नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे तर नाश्ता सेंटरवर मिळते तसे मेदूवडा, सांबर आणि चटणी. रेसिपीला सुरुवात करू. 2 वाटी उडदा डाळ घेतलेली, एक छोटा चमचा मेथीदाणे टाकायचे आणि 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून द्यायचं. 5 तास भिजत ठेवायचे. 5 तास चांगली डाळ भिजलेली. हे चांगले मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी घालून एकदम बारीक वाटून घ्यायची. जेवढं वाटणं होईल तेवढं बारीक वाटायची आणि जेवढं कमी होईल तेवढं पाणी कमीच घालायचं. हे पाणी जास्त वापरायचं नाही आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि 8 ते 10 मिनटं चांगलं फेटत राहायचं. आपण जसं दहीवड्याला फेटतो तसं. पीठ फेटून झालं की थोडंसं पाण्यात टाकून बघायचं. पाण्यावर तरंगा लागलं की पीठ छान फेटलेलं आहे म्हणायचं. एक वाटी तुरी डाळ घेतलेली, याला अर्धा तास पहिलं भिजत घातलेली. 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची, मग भिजत टाकायची. एक छोटा चमचा हळद टाकली आणि एक पिंच हिंग टाकून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या डाळीच्या. डाळ छान शिजली, चांगली डाळ शिजवून घ्यायची. डाळ शिजली की थोडीशी अशी फेटून घ्यायची. डाळ फेटली की त्यामध्ये डाळ गरम आहे म्हटल्यावर पाणी पण गरमच टाकायचं, थंड पाणी वापरायचं नाही. पाणी टाकून बी थोडंसं फेटून घ्यायचं. 2 चमचे तेल टाकणार आहे, तेल जास्त वापरायचं नाही सांबरला. एक छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की छोटा अर्धा चमचा मेथीदाणे टाकायचे. 2 लाल मिरची टाकायच्या आणि कढीपत्त्याची पानं टाकायची 10 ते 12. मेथीदाणे टाकल्यामुळं पचायला हलकं जातं आहे, त्यामुळे मेथीदाणे टाकायचे. हे कांदा घेतलेला असं बारीक कापून घेतला आहे, तुम्ही उभा कापून घेतला तरी चालतं आहे. आणि फक्त मऊ करून घ्यायचा. मग कांदा मऊ झाला की त्यामध्ये एक टोमॅटो टाकायचं, मोठा मोठा कापून टाकायचं, बारीक कापायचं नाही. शेवग्याची शेंग टाकली, लाल भोपळा आणि गाजर घेतलेले. आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या वापरू शकतो जे आपल्याकडे असतील ते. थोडंसं मीठ टाकायचं, फक्त भाज्यांपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं. 2 ते 3 मिनटं तेलामध्ये असंच परतून घ्यायचं भाज्यांना. आणि एक ग्लास पाणी टाकणार आहे, एक ग्लास पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून भाज्या शिजवून घ्यायच्या. 80% शिजवायचे, पूर्णपणे शिजवायचे नाही तर मग भाज्या आपल्या छान शिजल्या येतं. आता चेक करून बघू, भाज्या आपल्या 80% शिजलेल्या येतं. भाज्या शिजल्या की त्यामुळे सगळे पावडर मसाला टाकून घ्यायचं. 2 चमचे सांबार मसाला टाकायचा, सांबार मसाला भरपूर वापरायचा. 1 चमचा लाल तिखट, धन्या पावडर टाकायची 1 चमचा आणि 1 चमचा गूळ टाकायचा आणि चिंचाचं कोळ टाकायचं 2 चमचे. आंबट गोड सांबार खूप छान लागतं खायला. मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलं की पूर्ण डाळ टाकायची, त्यामध्ये शिजून घेतल्या डाळ टाकून घ्यायची. आणि पाणी जर अजून लागले असलं तर गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण हे डाळ आपली गरम असते, त्यामुळे त्या थंड पाणी वापरली की पूर्ण चव बदलती. अजून मी थोडंसं पाणी टाकणार आहे. सांबार असं पातळच चांगलं लागतं खायला. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कारण आपण फक्त भाज्यापुरतंच मीठ टाकलं होतं. ते मिक्स करून घ्यायचं आणि लो ते मिडियम गॅसवरती 7 ते 8 मिनटं चांगलं शिजून द्यायचं. बघा सांबार आपले छान तयार झालेलं आहे.
आणि कलर पण खूप छान आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. सांबार तयार झालेलं, चटणी करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे डाळवं घेतलेले आणि अर्धी वाटी वल्ला नारळ घेतलेला आहे. 2च लसणाच्या काया टाकायच्या आणि थोडासा अद्रकचा तुकडा टाकायचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकून हे असंच पाणी न घालता वाटून घ्यायचं. पहिलं पाणी न घालता वाटून घेतलं की थोडीशी कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल टाका, नाही टाकलं तरी चालतं. आणि थोडंसं पाणी घालून मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. त्यावरून तडका द्यायचं आहे. 1 चमचा गरम तेल करायचं, त्यामध्ये 1 छोटा चमचा मोहरी, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि लाल मिरची टाकायची आणि त्यावरून चटणीला तडका द्यायचा. जेवढं वड्यांचं पीठ चांगलं फेटन तेवढे वडे चांगले होतात. आणि त्या सोडा घालायची गरज लागत नाही. सोडा घातले की वडे खूप तेल पेतात, त्यामुळे अजिबात सोडा नाही घालायचा त्यामध्ये. आणि एक बाहीचा चमचा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि एक चमचा पीठ घ्यायचं, त्यावरती ठेवायचं आणि चौकून असं गोल आकार द्यायचा. हाताला पाणी लावायचं. हाताला पाणी लावल्यामुळं हाताला पीठ चिटकत नाही आहे. असं चौकून करून घेतलं की एक बुड बुडवायचं आणि बोटाने असं मध्ये होळ करून घ्यायचं आणि चौकून असं वडा करून झाला की गरम तेलामध्ये टाकून घ्यायचं. मोठा गॅसच ठेवायचा, लो गॅस करायचं नाही. मोठ्या गॅसवरतीच वडे तळायचे. लो गॅसवरती वडे तळले की वडे फुटतात, कारण वड्यामध्ये खूप जास्त पाणी राहतं आहे. आणि सगळे वडे आता असंच करून घ्यायचे. असे वडे केले म्हणजे हाताला चटका बी लागत नाही आणि काहीच नाही. असं चमच्याने वडे करायचे नाही तर चहाच्या गाळणीनं करायचे. सगळे वडे आता असंच करून घ्यायचे. कलर खूप छान आलेला आहे. गोल्डन कलर येईपर्यंत वडे तळून घ्यायचे. वडे तयार झालेले आहेत. सांबार आणि चटणी ही तयार आहे. ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.